42 Solapur लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते नानासाहेब काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 7 येथे होम टू होम प्रचार करण्यात आला. पत्रा तालीम, सवार गल्ली, माळे गल्ली, शिवमंदिर, काळी मस्जिद आदी भागातून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. पत्रा तालीम येथे दिनांक 1 मे रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता प्रणितीताई शिंदे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले आहे. पत्रा तालीम परिसरातील महिलांनी सुद्धा प्रणिती शिंदे यांना खासदार करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी पत्रा तालीमचे ज्येष्ठ सल्लागार तात्या चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की पत्रा तालीम परिसर व प्रभाग 7 हा पूर्वीपासून सर्व धर्म समभावाला मानणारा वर्ग आहे. मोदी सरकार आल्यापासून महागाई वाढली आहे, त्यामुळे आपण सर्वांनी प्रणिती शिंदे यांना हाताचे चिन्हाचे बटन दाबून विजयी करा.
गरीबाला जगणं ह्यासाठी मुश्किल झालं, म्हणून देशाचा कारभार आज काँग्रेसनं 70 वर्ष कारभार केला, पण एवढी कधी महागाई कधी आली नाही. या महागाईनं जनता एवढी त्रस्त झाली आहे की त्यांना आज कुटुंब चालवणं मुश्किल झालंय. आणि आज लोकसभेचं इलेक्शन आहे, त्याला मोदी सरकारला अजिबात कुणी प्रतिसाद देऊ नका, भारतीय जनता पक्षाला मतदान करू नका. 70 वर्ष कारभार केलेलं काँग्रेस आज पुन्हा सत्तेवर आणा आणि देशातली महागाई, गरिबी दूर करण्यासाठी काँग्रेस पक्षाला निवडून द्या. आणि आपल्या सोलापूर शहरामध्ये लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे हे आज लोकसभेचे उमेदवार आहेत. ह्या अगोदर प्रणिती शिंदे विधानसभेचे आमदार होते. त्यांनी 15 वर्ष एवढी विकास कामं केली, आतापर्यंत कुठल्याही आमदाराने केलेलं नाही. आज ते लोकसभेचे उमेदवार आहेत. सोलापूर शहरातल्या सर्व लोकांनी आणि जनतेने प्रणिती शिंदे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं.
यावेळी दत्ता बनसोडे, ज्ञानू बनसोडे, निशांत सावळे, सौरभ कान्हेरे, अनिकेत बनसोडे, किशोर गाडेकर, अवधूत सरवसे, विनायक भोजरंगे, करण कोळेकर, सार्थक साखरे, अथर्व शिंदे, आकाश धोत्रे, प्रज्वल काळे, वैष्णव फुगारे, शिवम मोर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिलांनी 1 तारखेला आपल्या पत्रतालमीपाशी हे सभा आहे, तरी सर्व महिलांनी आपसात येणे.
1 तारखेला प्रणिती शिंदेची सभा आहे. त्या काँग्रेसच्या नेत्या आहेत. आपला आतापर्यंत काही विकास झालेला आहे सर्व तो पाहिलेलाच आहे तुम्ही. प्रणितीताई प्रत्येक वेळेला येऊन भेटीगाठी घेतातच, प्रत्येक कार्यक्रमाला त्या उपस्थित असतात. कधी कुठलाही कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला तर त्या नाही असं काही म्हणत नाही, सर्वांना यथाशक्ती मदत करतात त्या. त्यामुळे आम्ही येणार आहे, तुम्ही पण सर्वजण सभेला या.